तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज फलटण दौऱ्यावर असणार आहेत. डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणानंतर मुख्यमंत्री आज फलटणमध्ये असणार आहेत. फलटणमध्ये आज मुख्यमंत्र्यांची जाहीर सभा सुद्धा पार पडणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं लोकार्पण केलं जाणार आहे. पुन्हा एकदा जाऊया आपले प्रतिनिधी साई सावंत यांच्याकडे. साई, काय नेमकं स्वरूप असणार आहे मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याचं? किती वाजेपर्यंत मुख्यमंत्री फलटणमध्ये पोहोचतील? सभा किती वाजता सुरू होणं अपेक्षित आहे?
नक्कीच विक्रांत, फलटणमध्ये आज मुख्यमंत्र्यांची जाहीर सभा पार पडत आहे. सकाळी 9 वाजता मुख्यमंत्री हे यशवंतराव चव्हाण जे हायस्कूलचं मैदान आहे तिथे सभा पार पडत आहे. तिथे आल्यावर त्यांच्याबरोबरच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, परत सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले असतील, त्याचबरोबर पर्यटन मंत्री शंभूराज देसाई देखील या सभेला उपस्थित राहणार आहेत. नेमक्या सभेच्या माध्यमातून जनतेला काय आवाहन करतात किंवा काय संबोधित करतात हे देखील पाहणं आता महत्वाचं आहे. त्यामुळे या मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे.
बरं, तुमचं या दौऱ्याकडे लक्ष असू द्या, सभेकडे लक्ष असू द्या, वेळोवेळी अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद साई या सगळ्या माहिती.